ए, तुझ्या आईला, तुझ्या आईला कोण आहे सकाळच्या पारी यायला? कोण ओळखले नाम्या? ह्याला आता ह्याचं काय आहे सकाळच्या पारी? हा, हॅलो.
हॅलो.
हा, बोल की नाम्या.
अरे सुक्या कुठं आहे रे?
आज झोपलो काय आणि एवढ्या पाट्याचं कशाला फोन केलाय रे?
ए गंगे, कुठं चालली आस? इकडे इकडे ये. हा.
काय?
हा, त्या नाम्या बराबर मिसळून शना आमचा बाग काढलास, तुला तरी कळाय पाहिजे होतं का नव्हतं?
माझ्या नावानं कशाला बोंबलताय? हे सगळं तुमच्या गुणउदयपणामुळे झालंय.
बरं मी काय म्हणतोय, काय भांडी घासताय का?
अरे तू काय जोते बितेस आहे का काय रे?
नाम्या म्हणते मला गावात कोणाची काय लायकी आहे का नाही आपल्याला समज ठाऊक असतं.
नाम्यानं सकाळ सकाळी फोन करून कशाला बोलले काय मला कळणार. लागा या अवतार बघेल तर कोण म्हणेल काय सरपंच आहे. अय सुक्या, ए, पंक्चर छाप, तुला काय काय ना का काय?
तुझ्या आईला. ए सरपंच, अरे काय काय घातलंय?
पण त्या दगड्याच्या तेवढं दाड्याला मला काय देऊ नको.
ए काय सरपंच, आता तुम्ही गडी आहे का बाहेर राव? आयला अवघड आहे ना काही. हा एवढं भीती तुम्ही वागाय बी तो.
वागला का तो माहिती आहे ना, कमरेला घेऊन लावल.
ए नाम्या, लगाई बाईच्या जन्माला यायचं, ती गाड्या जन्माला आले लागा. हे ह्याच्याच्यानं काय होणार नाही, ह्याच्यात दमच नाही रे.
नाहीतर काय,
ए पंक्चर छाप, तुझ्यातला दम आहे ना, मग तू जाऊन सांग की त्या दगड्याला.
सांग की.
माझा काय संबंध? सरपंच कोण आहे रे?
हा सर, मग सरपंचानं सांगितलं पाहिजे.
सरपंचाने केलं पाहिजे का नाही?
सरपंच.
आता कशी फाटली फाटली ना.
त्या नाम्यानं दारूचा धंदा बंद करायचा तुमचा म्हणून मिटिंग घेतली या आणि सगळं गाव त्यानं फितरवलंय की.
त्याच्या मायला त्या नाम्याच्या त्याला बघायला लागतंय लवकरच. एकदा हिरेचं काम झालं का नाही मग मोकळाच आहे.
त्यानं आपली पार्टी पाडली ती पाडली आणि आता दारूचा धंदा पण बंद करायला लागलाय ना, त्यामुळं त्यांना आम्ही आता खटका एकदा मिटवला पाहिजे बघा दगडूशेठ.